Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
श्री.विशाल गणपती समोर शपथ घेऊन सांगावे की नगर शहरात ताबे कोण मारतात? राष्ट्रवादीच्या माजी शहर जिल्हाध्यक्षांना शिवसेना विभाग प्रमुखांचा सवाल. नुकतेच खासदार संजय राऊत यांनी नगर दौरा केला. या दौऱ्यानिमित्त त्यांनी शहरात सुरू असलेल्या ताबेमारीवर टीका टिप्पणी केली होती. त्याला प्रत्युत्तर देत राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी संजय राऊत यांना चिमटा काढत प्रसिद्धी पत्रकाद्वारे म्हटले की, जाता जाता शिवसेनेने मारलेल्या लोढा हाईट्सवरचा ताबा खाली करून जा. त्यांच्या याच पत्रकाला उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना विभाग प्रमुख संजय डागा यांनी प्रत्युत्तर दिले. आज सोमवारी त्यांनी ते प्रसिद्धी पत्रक जाहीर केलं. लोढा हाईट्सच्या ताब्याबाबत त्या ठिकाणी असणाऱ्या व्यापाऱ्यांनीच बोलती बंद केली. अहमदनगर शहरामध्ये कुणाच्या पाठबळाखाली कोण ताबे मारतंय हे सर्व नगर शहराला माहीत आहे. संत सावता आश्रम संस्थेच्या अध्यक्षपदी असताना तुमच्या त्या कृत्यामुळे संचालकांनी तुम्हाला काढून टाकले याची आठवण ठेवा. खासदार संजय राऊत यांच्यावर आरोप करून आपल्या पक्षात स्थान टिकवण्यासाठी उंटाचा मुका घेण्याचा प्रयत्न आपण करत आहात. आपले पद ज्यांनी काढून घेतले त्यांच्या इशाऱ्यावर तुम्ही नाचता असा टोला शिवसेना शहर विभाग प्रमुख संजय डागा यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष विधाते यांना लगावलाय.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.